नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील एक प्रमुख आरोपी असणाऱ्या सुदर्शन घुलेचा कोर्टाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी घुलेच्या आवाजाचे नमुने घेतले असून यामुळे त्यांच्या अडचणीत चांगलीच वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आरोपी सुदर्शन घुले यांच्यावर संतोष देशमुख यांचे अपहरण व हत्येचा आरोप आहे. याशिवाय त्यांच्यावर आवादा पवनचक्की कंपनीकडून 2 कोटींची खंडणी वसूल केल्याचाही आरोप आहे. त्याची पोलीस कोठडी आज संपणार होती. तत्पूर्वी सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजर यांनी त्यांना केज न्यायालयाच्या प्रथम वर्ग न्यायाधीश SV Pawaskar यांच्या न्यायालयात हजर केलं. तिथे त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. यावेळी आरोपीचे वकील अनंत तिडके व सरकारी वकील JB Shinde यांचा जोरदार युक्तिवाद झाला. त्यानंतर घुलेची रवानगी 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत केली. कोर्टाच्या आदेशानुसार आता सुदर्शन घुलेला बीड जिल्हा कारागृहात हलवण्यात आलंय. तो तिथे 14 दिवस राहील. दुसरीकडे पोलिसांनी सुदर्शन घुलेच्या आवाजाचे नमुने घेतले. ते तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले. त्याचा अहवाल सकारात्मक आला तर सुदर्शन घुलेचा पाय आणखी खुला जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उल्लेखनीय बाब म्हणजे संतोष देशमुख यांची गत 9 डिसेंबर 2024 रोजी निघृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. कृष्णा आंधळे वगळता इतरांवर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. पण कृष्णा अजूनही फरार आहे. त्याचा कसून शोध घेतला जात आहे. मात्र धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडचणीत सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा अभय दिली आहे. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई करणार नाही असा पुनरुच्चार त्यांनी राष्ट्रवादीच्या एका अनौपचारिक बैठकीत केलाय. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पक्षीय पातळीवर मोठा दिलासा मिळालाय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.